निवडणूक 2025 सार्वत्रिक निवडणूक ही लागल्यापासून याद्यांमुळे एवढी घोळ आहेत की पूर्ण सर्व पक्ष, महाविकास आघाडीचे सर्व पक्ष याद्यांमध्ये किती घोळ आहे, सगळ्यांनी डाटा दिला तरी पण आज परत या याद्या प्रसारित केल्या नाही. प्रारूप यादीपासून तर अंतिम यादी परत जो घोळ होता तो कायम तसाच आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 242 नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, पण घोळ फक्त Ambernath नगरपालिकेमध्ये चालू आहे. मग तो कोणासाठी चालू आहे आणि कशासाठी चालू आहे आणि अधिकारी कोणासाठी काम करतायत? आणि ग्राउंडवरती जे उमेदवार आहेत, जे नगरसेवक आहेत माजी, ते पण गेल्या 10-11 वर्षापासून ग्राउंडवरती काम करतायत आणि फक्त सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी हा इलेक्शन कमिशनर, हा नगरपालिकेचे सर्व अधिकारी हे जर काम करत असतील तर या निवडणुका घ्यायच्या का? आणि घ्यायच्या तर प्रामाणिकपणे घेतल्या पाहिजेत. आज 7 तारखेची डेडलाईन होती की यादी बूथ वाईजप्रमाणे प्रसारित केली पाहिजे, पण ती काय झाली नाही. आज 8 तारीख आली, 10 तारखेला फॉर्म भरायचे आहेत, नॉमिनेशन फॉर्म सुरू होणार आहेत. जर 8 तारखेपर्यंत जर यांच्या याद्या अजून आमच्या हातात आल्या नाही तर निवडणूक उमेदवारांनी लढायच्या कशा? आणि जर आजसुद्धा ह्या याद्यांमध्ये जर घोळ झाला तर याच्या पुढे काय? त्याच्यामुळं आमच्या सर्व पक्षीय महाविकास आघाडीचा एकच निर्णय काय, या नगरपालिकेच्या निवडणुका रद्द करा. जो परत या याद्यांचा घोळ होत नाही तो परत या निवडणुका घेऊ नका.
मनसेची काय मागणी राहणार आहे?
मनसेची मागणी म्हणजे याद्यांमध्ये घोळ होता हा निदर्शनास आणून दिला. काल माझ्या स्वतःच्या टॅक्स पावतीवर अचानक 2 नावं आली का माझ्याकडून निवडणूक फॉर्म भरला घेऊ नये. मी जेव्हा अधिकाऱ्यांना माझ्या भाषेत जेव्हा सांगितलं, 5 मिनिटात ती यादी, 5 मिनिटात त्या टॅक्सवरचं नाव कमी केलं. म्हणजे ह्या लोकांनी चांगली लोकं निवडून न येण्यासाठी किती मोठे षडयंत्र रचलेले आहे. याद्यांमध्ये घोळे आम्ही निदर्शनास वेळोवेळ आणून दिलेला आहे. म्हणजे किती लोकशाहीची थट्टा या लोकांनी माजवलेली आहे. या सत्ताधारीकांनी अख्ख्या जिल्ह्याची नासाडी करून टाकली यांनी. म्हणजे राजकारण एवढं करायचं का घर बसल्या लोक निवडून कशी येतील असा यांचा फंडा आहे. आणि हे बिचारे सर्वसामान्य कार्यकर्ते जे लोकांच्या समाजासाठी चांगलं काम करायसाठी उत्सुक आहेत, अशी लोकांना घरी बसवायचे आणि घरी बसून जे राहतील ते निवडून यायचे, असं त्यांचा धोरण आहे.
शिवसेनेची काय भूमिका राहणार आहे?
भूमिका म्हणजे आम्ही ह्या निवडणुकी प्रक्रियेवरती पूर्णतः बहिष्कार टाकणार आहोत, कारण अजूनही आरओची नियुक्ती झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचे कागदपत्रांची पूर्तता ह्या नगरपालिकेमध्ये होत नाहीत. वेळोवेळी सगळ्यांना चकरा माराव्या लागतात. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी सदर निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचा एकमताने निर्णय घेतलेला आहे.